ए, मला ओंकारने कॉफीला बोलवलं.
हा.
हां.
मग तू काय सांगितलंस?
अजून तर काय नाही, पण बघू.
आता तो एवढं समोरून बोलतोय तर काही ना काहीतरी सांगावंच लागेल ना.
ए थांब, त्याचा फोन आलाय.
फोन आला, उचल उचल.
काय बोलू पण त्याला?
हो म्हण, पण फक्त थोडा भाव खा, मग हो म्हण, ठीक आहे.
A few moments later.
काय रे, तुला एकदा सांगितलंय ना मी कॉल मेसेज करू नको म्हणून. काय तुझी चौकशी असते? मी कुठे आहे, काय आहे, तुला काय करायचं? मी बोलले ना तुला मी नाही एंगेज कुणाबरोबर म्हणून. टाइम आल्यावर सांगेल.
काय म्हणाली तू?
काय नाही, मी नाही म्हणाले.
नाही म्हणाली? का?
तूच बोललास ना भाऊ का?
भाव खाणार आता तू?
हा.
ठीक आहे, आता खुश आहेस ना?
खूप खुश आहे.
ओके, बरं एक काम कर, उद्या येताना तू तो ब्लॅक ड्रेस घालून ये.
ब्लॅक?
कारण त्याच्यामध्ये तू खूप छान दिसते.
ओके.
ठीक आहे.